बातमी विश्वविजेत्यांविषयी. विश्वविजेत्यांचा विधान भवनामध्ये सत्कार होणार आहे. Rohit Sharma, Suryakumar Yadav, Shivam Dube आणि Yashasvi Jaiswal यांचा सत्कार केला जाणार आहे. कालच भारतीय संघ हा मायदेशी परतलेला आहे आणि मुंबईमध्ये त्यांचं जंगी स्वागत करण्यात आलं, त्यांची विजयी मिरवणूक काढण्यात आली. यानंतर आता विश्वविजेता संघ हा मायदेशी परत आलेला आहे आणि त्यानंतर मुंबईमध्ये त्यांची विजयी मिरवणूक काढण्यात आली, त्यांचं जंगी स्वागत करण्यात आलं. त्यानंतर आता विधान भवनामध्ये तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी कुणाल भोईटे आपल्याशी जोडले गेलेले आहेत. कुणाल, काल हा भारतीय संघ मायदेशी परतलेला आहे आणि आता आज विधान भवनामध्ये त्यांचा सत्कार केला जाणार आहे, अधिकची माहिती.
जान्हवी, काल मुंबईकरांनीच जे भारतीय क्रिकेट संघातील सर्व सदस्य आहेत त्यांचं स्वागत जे आहे ते केलेलं पाहायला मिळालं. आणि एकंदरीत पाहायचं झालं तर याच क्रिकेट संघातील जे मुंबईचे आहेत म्हणजेच Rohit Sharma असेल, Yashasvi Jaiswal, Shivam Dube आणि Suryakumar Yadav या चार खेळाडूंना निमंत्रण जे आहे ते महाराष्ट्र विधानसभेमध्ये करण्यात आलेलं आहे आणि आता ते वर्षा बंगल्यावरती पोहोचलेले आहेत.
जी
वर्षा बंगल्यावरती त्यांचा सर्वप्रथम मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते सत्कार होणार आहे. त्यानंतर विधान भवनामध्ये आल्यानंतर विधानसभेचे अध्यक्ष राहुल नार्वेकर यांच्या हस्ते त्यांचा सत्कार होणार आहे आणि नंतर विधानसभेच्या मुख्य सभागृहामध्ये या चारही जणांचा सत्कार होणार आहे. एकंदरीत पाहायचं झालं तर 17 वर्षानंतर भारतीयाला विश्वविजेतेपद जे आहे ते मिळालेलं आहे आणि याचा सर्वतोपरी आनंद सर्वच भारतीयांना झालेला आहे आणि याचसाठी सर्व आमदारांच्या वतीने, सर्व महाराष्ट्र विधानसभेच्या वतीने या संपूर्ण खेळाडूंचा सत्कार जो आहे तो करण्यात येणार आहे. आणि यामुळेच हे जे चार प्लेयर या ठिकाणी येणार आहेत यांच्या कायदा सुव्यवस्थेचा कुठलाही प्रश्न निर्माण होऊ नये यासाठीच इथे जे येलो पास देण्यात येत होते आधी, ते येलो पास आज बंद करण्यात आलेले आहेत, जेणेकरून विधानसभेमध्ये किंवा विधान भवनामध्ये कोणत्याही प्रकारची गर्दी होऊ नये आणि कोणत्याही कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये यासाठी पासेस देखील काही बंद करण्यात आलेले आहेत.
जी जी
जान्हवी.
जी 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 धन्यवाद कुणाल, तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.